Namaskar, आरंभ ग्रुप्सतर्फे आपला स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही घेऊन आलेलो आहे नाशिकमधल्या अगदी प्राईम लोकेशनवर one and two B H K flats with शॉपचा प्रोजेक्ट. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. प्रोजेक्ट लोकेशन मखमलाबादला ड्रीम कॅसल पासून थोड्याच अंतरावर शिंदे नगर इथं आहे. इथूनच तुम्हाला निमानी, आर के, गंगापूर नाक्यासारख्या लोकेशनवर अगदी बेस्ट कनेक्टिव्हिटी आहे. तसंच दुसऱ्या बाजूने शरद पवार मार्केट यार्ड आणि विबजोर इंटरनॅशनल स्कूल ही अगदी जवळ आहे. तर चला, आता आपण हा संपूर्ण प्रोजेक्ट डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. ग्राउंड फ्लोअरला डबल हायटेड पाच शॉप्स आहेत. त्यामधून आता क्वचितच शॉप्स उपलब्ध आहे. शॉप्स हे डबल हायटेड असल्यामुळे तुम्हाला ऑप्शन्स भरपूर आहे. प्रोजेक्ट हा संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असल्यामुळे इथे तुम्ही कोणत्याही बिझनेसला स्टार्टअप करू शकता. General store, clinic, pathology lab, beauty parlour, men salon, tailor, ice cream parlour, medical किंवा कोचिंग क्लासेस, ऑफिसेससाठीही हा शॉप अगदी उत्तम आहे. प्रत्येक शॉपला आपण सेपरेट टॉयलेट दिलेले आहे आणि त्या बाहेरच हँडवॉश बेसिन सेक्शन पण दिलेलं आहे. शॉपची मिनिमम साईज दोनशे चाळीस स्क्वेअर फीट ऑनवर्ड्स आहे. त्यानंतर आता आपण बघूया one and two B H K flats. आपल्या या प्रोजेक्टमध्ये one B H K flat हा सहाशे चाळीस आणि सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फीटमध्ये उपलब्ध आहे. त्यामधला आता आपण हा फर्स्ट प्लॅन बघूया. सुरुवातीला वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे आणि ही आपली एंट्रन्स लॉबी आहे. तिथून पुढे आल्यावर खाली अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. वर अतिशय सुंदर डिझाईनमध्ये false ceiling with light fitting केलेली आहे. उजव्या बाजूच्या वॉलवर इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि पुढे आल्यावर डाव्या बाजूच्या वॉलवर टी व्ही युनिटकरिता आपण एक्स्ट्रा फिटिंग केलेली आहे. त्यासमोरच ही आपली सिटिंग अरेंजमेंट आहे. इथं तुम्ही बघू शकता, हॉल देखील आपल्या प्रशस्त साईजमध्ये आहे. त्यानंतर बाल्कनीमध्ये जाण्याकरिता स्लायडिंग डोअर आहे. बाल्कनीमध्येही अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि समोर सेफ्टी रेलिंग्स पण प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर हॉलमधून पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एंट्री केल्यास समोरच्या वॉलवर इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि उजव्या बाजूला फ्रीजकरिता इलेक्ट्रिक पॉईंट आणि काही जागा आहे. समोर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे आणि किचन ओट्यावर सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावले आहेत. सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर ही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. समोर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता किचन ओट्यावरच आपण एक्स्ट्रा स्विच दिलेलं आहे. समोर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस देखील आहे. त्यानंतर तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. आत अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि हँडवॉश बेसिन देखील प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि त्यानंतर ही आपली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स आहे. वर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे आणि बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम म्हणजे ही आपली मास्टर बेडरूम आहे. इथं देखील सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेत. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे आणि सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हा होता आपला one B H K flat. आता आपण two B H K flat बघूया.
सुरुवातीला वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. वर आकर्षक डिझाईनमध्ये फॉल सिलिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता, हॉल साईज इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावर ही जागा भरपूर वापरायला भेटेल. त्यानंतर डाव्या बाजूने पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला स्टोरेजकरिता काही एक्स्ट्रा स्पेस आहे. त्यानंतर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. किचन ओट्यावरच अतिशय सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. त्यानंतर उजव्या बाजूला वर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. त्याच खाली आपण फ्रीजकरिता इलेक्ट्रिक पॉईंट आणि थोडी जागाही दिलेली आहे. सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी केलेले आहेत. इथूनच तुम्ही जवळ असलेला विबग्योर इंटरनॅशनल स्कूल आणि शरद पवार मार्केट यार्डही बघू शकता. त्यानंतर पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्ये ही सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत. तसेच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेले आहे. त्यानंतर पुढे आल्यावर ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स आहेत. उजव्या बाजूला स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. तसंच आपण बेड लेवलला इलेक्ट्रिक स्विच बोर्डही दिलेला आहे. ही आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आत वेस्टर्न टॉयलेट आहे आणि हँडवॉश बेसिन पण आहे. डाव्या बाजूच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. त्यानंतर हॉलला लागून डाव्या बाजूला प्रशस्त साईजमध्ये बाल्कनी आहे. खाली बाल्कनीमध्ये सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि समोर सेफ्टी रेलिंग्स ही प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि हॉलला लागून उजव्या बाजूला ही आपली दुसरी आणि शेवटची बेडरूम आहे. सगळ्या रूम्सची अतिशय प्रशस्त साईज आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावर ही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. प्रत्येक रूममध्ये आपण स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस दिलेली आहे आणि बेड लेवलला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी देखील आहे. तर हा होता आजचा आपला one and two B H K flats with शॉपचा project, जो की अतिशय प्राईम लोकेशनवर असून वाजवी दरात इथं फ्लॅट उपलब्ध आहे. रेडी पोझिशनमध्ये असलेल्या आपल्या या प्रोजेक्टमध्ये one B H K flat हा चोवीस लाख पासष्ट हजारापासून आहे. तसंच two B H K flat पस्तीस हजारापासून आहे. दोघी किमती ऑल इन्क्लुडिंग निगोशिएबल आहे. तर वेळ न करता लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतके सुंदर फ्लॅट नक्की बुक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.